SANGLI जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदार फसवणूक प्रकरणी तक्रारदार शेतकरी आणि पोलीस प्रशासनाची पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक. पोलीस टास्क फोर्स गठीत करण्याचे आदेश, मार्केट कमिटी ना हरकत दाखला व्यापाऱ्यांना बंधनकारक, पालकमंत्र्यांची माहिती. SANGLI जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदारांची व्यापाऱ्यांकडून 250 कोटीपेक्षा जास्त रकमेची फसवणूक झाली आहे. फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या विरोधात 72पेक्षा जास्त गुन्हे आणि लेखी तक्रारी पोलिसांकडे दाखल झाल्या आहेत. फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांचा शोध तसेच द्राक्ष बागायतदारांची फसवणूक परत होऊ नये याबद्दल राज्य सरकारकडून कायदा करण्यात यावा अशी मागणी द्राक्ष बागायतदारांनी केली होती आणि यावर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी तक्रारदार असलेले द्राक्ष बागायतदार तसेच पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठक SANGLI कृष्णा मॅरेज हॉल येथे घेतलेली होती. उपविभागीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची टास्क फोर्स तयार करण्यात आली. ज्या त्या जिल्ह्यातील मार्केट कमिटीकडून ना हरकत दाखला घेणे व्यापाऱ्यांना बंधनकारक राहील, तसेच फसवणुकीला बळी पडू नये असे आवाहन पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. आणि यावेळी युवा नेते रोहित RR Patil, upper police अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा, SANGLI जिल्ह्याचे DDR Mangesh Suravase, Anil Narote, Rajendra Mali, Himmat Patil, Karoli SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती युवराजदादा पाटील, SANGLI द्राक्ष बागायत संघाचे अध्यक्ष दत्ताजीराव पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
आतापर्यंत असं घडत होतं की शेतकऱ्यांची फसवणूक व्हायची, त्यामध्ये द्राक्ष बागात असू द्या, त्यामध्ये बाकी सगळे नाशवंत जे आपले भाजीपाला असेल ह्या दृष्टिकोनातून त्यापासून व्यापारी यायचे, शेतकऱ्याला आमिष दाखवायचे, आमिष दाखवून त्याचा माल घेऊन जायचे आणि माल घेऊन गेल्यानंतर पैशासाठी पुन्हा मग तो मिळत नव्हते पैसे. अशा तक्रारी बऱ्याच आल्या. अशा जवळजवळ तक्रारी जवळ 50 एक तक्रारी आमच्याकडे नोंद आहेत. पहिल्या तक्रारी आमच्याकडे आल्या, पोलीस स्टेशनला आल्या, त्यावरती कारवाई चालू झालेली आहे. दुसऱ्या तक्रारी आता आमच्याकडे आलेल्या आहे, त्याची कारवाई आम्ही ताबडतोब करणार आहे. ह्यासाठी आपण एक टास्क फोर्स म्हणून एक आपलं युनिट असतं पोलीस स्टेशन पोलीस डिपार्टमेंटचं टास्क फोर्स युनिट आपण एक तयार करतो. त्यासाठी DYSP म्हणून एक इन्चार्ज असतील आणि त्याची फौज असेल आणि ती फौज असताना ते सगळं कार्यक्रम करतील. अशा तक्रारी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ते सहकार्य करण्याची भूमिका धरतील. दुसरी गोष्ट आहे की आता मी एक नियमावली अशी केली की मार्केट कमिटी ज्या ज्या तालुक्यामध्ये मार्केट कमिटी असेल आणि ज्या व्यापाऱ्याला धंदा करायचा असेल, व्यापार करायचा असेल, त्यांनी त्या त्या मार्केट कमिटीमधून आपला सगळा बायोडाटा तिथे सबमिट करावा आणि बायोडाटा दिल्यानंतर मार्केट कमिटी त्यांना NOC देईल आणि ती NOC घेऊन तिने SP ऑफिसला जे आपण जे टॅक्स पोस्ट आपण नियुक्त केला आहे त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी त्याचं परमिशन घ्यायचं आणि जे परमिशन पोलीस स्टेशनचं SP ऑफिसमधून मिळेल त्यावरती तो जिल्ह्यामध्ये व्यापार करू शकतो.
त्याच्या दुसऱ्या कोणालाही व्यापार करायचा अधिकार आपण देणार नाही. हे एक आम्ही आता इथं तयार केलं. शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे, आपण गावातल्या कोणतरी असतो पुढारी, त्याच्यामार्फत आपण कुठल्या तरी एका व्यापाऱ्याला आणतो आणि त्याच्या माध्यमातून देतो आणि व्यापारी फसवणूक झाल्यानंतर तो गावचा पुढारी असतो तो पण हात वर करतो आणि तो व्यापारी कुठे मिळत नाही आहे. त्यामुळं अशा पण गोष्टी आजच्या शेतकऱ्यांना भोगायला लागतात आणि त्यामुळं जवळजवळ 200-250 कोटीचा फ्रॉड आज जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्याचा पडताळणी करून त्याच्यावर झालेल्या केसेस त्या पद्धतीनं निश्चितच ही फोर्स आहे, ही फोर्स त्यावर कारवाई करेल आणि त्याचा तपास लावेल, एवढीच मी आपल्याला त्यांना सगळ्यांना विनंती केलेली आहे. याची प्रक्रिया आता सीझन चालू.
बागायतदाराला निसर्गाच्या अवकृपेमुळे द्राक्ष बागायचं नुकसान होत आले. त्यातच अगदी काबाड कष्ट करून शेतकऱ्यांनी चांगली द्राक्षे पिकवली आणि ती व्यापाऱ्यांनी दिल्यानंतर व्यापाऱ्यांनी फार मोठी फसवणूक या जिल्ह्यात द्राक्षाची केलेली आहे. जवळजवळ 2 महिन्यापूर्वी पालकमंत्र्याच्या आदेशानं आम्ही मिरजेत आणखी एक वेळा शेतकरी एकत्र गोळा केले होते. त्यावेळी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचं बोलवून एकत्र बोलवून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांचे लेखी स्वरूपात अर्ज आणि त्यांचे आकडे घेतले तर तो आकडा जे SANGLI जिल्ह्याचा 200 कोटी रुपये व्हायला लागला. त्यावेळी पालकमंत्री साहेबांनी वचन दिलं होतं की आपण याचा कायदा करण्यासाठी काय करावं लागतं याबद्दल त्यांनी मार्गदर्शन घेऊन या जिल्ह्याचे DDR साहेब, त्याचबरोबर SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव आणि संपूर्ण द्राक्ष बागायतदार यांची एक मिटिंग लावायचा त्यांनी त्यावेळी शब्द दिला होता आणि तो आज मिटिंग आयोजित झाली. आज खरोखर SP साहेब सुद्धा होते, सर्व पोलीस अधिकारी होते. SP साहेबांनी सांगितलं की जवळजवळ 72 गुन्हे त्यांच्याकडे नोंद आहेत द्राक्ष बागायतदारांच्यावरती आणि जवळजवळ 26-27 जवळजवळ कारवाई पण त्यांनी केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.